नमस्कार, कसे आहात सगळे? आज संक्रांत असली तरी सकाळचा डबा मात्र द्यायचाच होता बरं का. मग आज टोमॅटोची चटणी केली आणि बाकीची कामं उरकून घेतली आणि पोरांना तयार करायचं, आंघोळ घालून दोघांनाही तयार केलं. आता स्टँडला जाऊन खीर आणि भाजीचं सगळं घेतलं होतं, तर शेजारीच वाणाचं एवढं छान छान सामान बघितलं की काय सांगू तुम्हाला, आता सगळंच घेऊच वाटत होतं. आता घरी आले आणि वरण भात, चपाती, खीर, बटाट्याची भाजी असा स्वयंपाक करून घेतला. आणि आता उरकून कधी सगळ्या जमा होतात ह्याची वाट बघत होते, कारण स्वयंपाक माझा उरकूनच झाला होता. आता सगळ्या आल्यानंतर ना आम्ही एकत्र बसलो. आता सगळ्यांची वाट बघत बसलो होतो. सगळ्या आल्यानंतर मंदिरात म्हटले एकत्रच जाऊ. आता नेहमीप्रमाणेच असं आम्ही करतो बरं का. मग कुठलं पण असू दे, वटपौर्णिमा असो नाही तर संक्रांत असो, आम्ही असंच सगळे एकत्र करतो. मग भैरवनाथाला नैवेद्य दाखवायचा होता. आता बरेचसे जण म्हणत होते एकादस आहे आणि नैवेद्य चालत नाही, पण मला नाही वाटत की देवांना उपवास असतो म्हणून आम्ही नैवेद्य तर दाखवतोच. त्याच्यामुळं आता इकडे बाहेर बसून घेतलं आणि व्हिडिओ काढायला छोट्या पोराला लावलं होतं. त्याने सगळा video zoom out zoom out करून व्हिडिओची ना वाट लावली होती. आता काहीच माझ्याकडे ऑप्शनच नव्हतं, त्याच्यामुळे मला तेच करावं लागलं. आता व्हिडिओ पोस्ट करायला मला जरा उशीरच झाला बरं का, कारण मी आजारी पडले होते. इतकी आजारी पडली होती ना की मला आहे ना दुसऱ्या दिवशी काही सुधरतच नव्हतं. मग काय, बाहेर पण भैरवनाथाची मूर्ती आहे आणि त्यांच्या शेजारी ना त्यांच्या दोन पत्न्या आहेत बरं का. आता त्यांची माहिती मला एवढी काही नाही आहे, पण मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच पूर्ण माहिती घेऊन तुम्हाला देईन. त्यांचे पूजन केलं, तुळशीचे पूजन केलं. आता त्याच्यानंतर ना आम्ही तिथं जाऊन आहे ना आम्ही रीतसर, आता गावात असल्यामुळे ना आम्ही रीतसर पूजा करायला भेटते बरं का. मग अंत गाभाऱ्यात जाऊन जरी देवाला पूजन करायचं म्हटलं तरी शक्य होतं. जे कोणाला भाग्य लाभत नाही ते आम्हाला भाग्य लाभतं, त्याचा आम्ही ऋणीच आहोत बरं का. आता ह्या अशा पद्धतीने ना मी ओटीचं, म्हणजे ओटी नाही पण सगळं हे करून घेतलं, काय म्हणतात त्याला, ओवसून घेतलं आणि देवाचं दर्शन घेतलं बरं का. देवाचं दर्शन करून ना आम्ही बाहेर आलो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन्ही देवींच्या पाया पडलो, त्यांना ओवसलं. आता आहे ना हे ओवसून झाल्यानंतर माझी साडी बघा, माझ्या आहे ना साडीचं मला काही सुधरतच नव्हतं. आता कधी सवय नसल्यामुळे ना साडी आवरायला जरा जडच जाते बरं का. तो पदर ना सारखा सारखा खाली पडत होता, तर कसा घ्यावा आणि कसा त्याला आवरावं हे सुचत नव्हतं. काम राहिलं बाजूला, पण त्या साडीने मला इतका वैताग आणला होता ना की बास रे बास. साडी मस्त चोपून बसली होती पण पदरच नीट राहत नव्हता. आता अशा प्रकारे आम्ही ओवसतो बरं का. आता प्रत्येकाकडच्या गावाची पद्धत ही ओवसायची किंवा कसली ती वेगळी असते. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे ना हे कमेंट करून नक्कीच सांगा. अशा पद्धतीने मी सगळं काम करून घेतलं, म्हणजे देवपूजा करून घेतली. आता मध्ये दोघी देवींना पूजा झाल्यानंतर परत भैरवनाथाला पण पूजलं. त्याच्यानंतर ना मोठी अशी तुळस आहे बरं का. मग तुळशीला पण पूजून घेतलं. तुळशीचं पूजन केलं. त्याच्यानंतर तुळशीला 2-3 येडे मारले. त्याच्यानंतर आमच्या बायकांचं काम चालू झालं बरं का. आता सगळ्यांनी सगळ्यांनी ओवसायची म्हणजे घाईच धरली होती. भरपूर जणी आल्या आणि भरपूर जणी ओवसून पण गेल्या. ओवसण्याचं कारण असं की आम्ही सगळ्या जणी ना पाबळमध्ये आम्ही भैरवनाथ मंदिर नाही तर मग बाजारपेठेत एक मंदिर आहे राम मंदिर म्हणून, तिथेही कार्यक्रम असतो. मग सगळ्या महिला एकत्र यायचं ठिकाण हे दोन्हीच असतं. आता मी कधी बाजारात गेले तर नक्कीच दाखवेल. हनुमान मंदिर आणि राम मंदिर पण आहे. आणि आमचं पाबळ ना बऱ्याचशा गोष्टीत प्रसिद्ध आहे बरं का. तुमच्या जर कानावर आलं असेल ना तर पाबळची माहिती जरूर घ्या. आणि मी एका दिवशी सगळी माहिती देईलच तुम्हाला, पण तेवढा माझ्याकडे वेळ नसतो, कारण गोलूला घरी ठेवून जाणं माझ्याच्याने शक्य नाही होत. आता कुंकवानी ना सगळी तोंडं भरली होती बरं का आणि मेकअपची खूप चांगली वाट लावली होती. आणि ही माझी मैत्रीण अशी तोंड दाखवत होती. आता ते कुंकूसुद्धा डोळ्यात जात होतं बरं का हवेने इतकं. आणि पण मी काय खायचं सोडत नव्हते. खोबरं होतं ते चावत चावत माझं चाललं होतं कार्यक्रम. आता मस्त मध्ये असा व्हिडिओ काढला. त्याच्यानंतर 2-3 व्हिडिओ जास्तच घेतले बरं का. बाया काय एकदम काढतात का, आता एवढा मेकअप केला म्हणल्यावर असा व्हिडिओ घ्या, तसा व्हिडिओ घ्या, खाली बसूनच घ्या, उभं राहूनच घ्या, चालतच घ्या, पळतच घ्या. असा इतका वैताग आला होता की आणि कंटाळा पण इतका भरपूर आला होता. आता असं एकमेकींना नाही का हे करताना पण आम्ही व्हिडिओ काढला बरं का. त्याच्यानंतर घरी आले आणि सगळं काढायचं काम चाललं होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज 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 विसरू नका. कारण तुमची हिंमत, तुम्ही मला प्रोत्साहन दिलं तर माझी हिंमत बनेल.